नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आईची माया आभाळाएवढी या कथेचा दुसरा भाग ऐकणार आहोत. तर अजिबात वेळ न दवडता ऐकूया कथा आईची माया आभाळाएवढी भाग दुसरा. आणि क्षणातच तिने मला आपल्या प्रेमळ छातीशी कवटाळून माझ्या कपाळाचा एक मुका घेतला. थोड्या वेळाने डोळे पुसून मी म्हणालो, आई, तू मला आई म्हणण्याचा अधिकार दिला आहेस, तर त्याच अधिकारानं मी सांगतो की आजपासून तू माझ्याजवळ राहायचं. मी तुला सांभाळेन. तुझा एक मुलगा तुझ्यापासून दूर निघून गेला, पण परमेश्वराने हा दुसरा मुलगा तुझ्याजवळ पाठवून दिला आहे. चल घरी जाऊया म्हणत मी आईला आधार देत रेल्वे क्वार्टर्समध्ये घेऊन आलो. घरी येताच तिने अगोदर संपूर्ण घरात केरसुनी फिरवली. इकडे तिकडे विस्कटलेले सामान व्यवस्थित ठेवून दिले. म्हणतात ना, केरसुनी फिरे जिथे जिथे, लक्ष्मी वसे तिथे तिथे. थोड्याच वेळात आईने त्या घराचा नकाशाच बदलून टाकला. मला मात्र तिने कोणत्याच कामात मदत करू दिली नाही. दुपारी गरम गरम जेवण आणून आईने माझ्या पुढ्यात ठेवले. जेवण इतके स्वादिष्ट होते की मी आत्तापर्यंत असे चविष्ट जेवण कधी खाल्लेच नव्हते. आणि ही माझी आई मला घासावर घास खाऊ घालत होती व ते खाऊ घालत असताना तिचा चेहराही मातृत्वाच्या प्रेमाने ओसांडून वाहत होता. खरंच आईचं प्रेम कसं असतं, आईची माया कशी असते हे आज मला माहीत पडलं होतं. हळूहळू एक वर्ष होऊन गेले. आम्ही दोघे मायलेक खूप खुश होतो. मला माझी आई मिळाली होती आणि तिला तिचा मुलगा. तिने कधीच या घराला परकं समजलं नाही आणि म्हणूनच मला तिच्याकडून आईचं खरं प्रेम मिळत होतं. आणि कधी कधी त्या प्रेमाबरोबर तिचं रागावणं सुद्धा ऐकावं लागत असे. कधी मला घरी यायला उशीर झाला तर ती माझा कान धरून मला म्हणायची सुद्धा, काय र, ही येळ आहे का घरी यायची? आत्ताच्या वक्ताला सोडून देती, पर पुण्यांदा कधी उशिरा घरी आलास तर बघ, घरात येऊ देखील देणार नाही, ध्यानात ठेव. खरं सांगू, आईचं तसं रागावणं सुद्धा मनाला खूप आनंद देऊन जायचं. मग थोड्या वेळाने पुन्हा प्रेमाने मला ती आपल्याजवळ बोलवायची आणि माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणायची, बाळा, मला तुझी लई काळजी वाटते, तू लवकर घरी येत जा. आणि अजून एक गोष्ट ऐक, मला एक सुनबाई आण की. सुनचं तोंड बघायची लई आस आहे माझी. आपल्या येड्या आईची ही आस करशील की पुरी लेकरा?
माझ्या आईची ही इच्छा मी टाळू शकलो नाही आणि लवकरच माझं लग्न पण झालं. सरला नावाची एक सुंदर मुलगी माझ्या जीवनात आली. तिनेही माझ्या आईला खूप प्रेम दिले. सरला आणि आई यांच्यामध्ये सासू सुनेचं नातं मला कधीच दिसून आलं नाही. कुठल्याही नजरेतून पाहिलं तरी त्या दोघी मला नेहमीच मायलेकीच असल्यासारख्या दिसायच्या. आम्ही तिघेही या घरात खूप खुश होतो आणि त्या खुशीमध्ये अजून एक भर टाकण्यासाठी आमच्या घरी लवकरच एका छोट्या पाहुण्याचे आगमन देखील झाले. बाळाचे पाय आमच्या अंगणात दुडू दुडू धावू लागले. माझ्या आईची सगळी स्वप्ने पूर्ण झाली. दिवस कसे पंख लावून भुरकन उडू लागले. बघता बघता पाच वर्षे उलटून गेली. पण त्या पाच वर्षात आईने आपल्या सख्या मुलाची कधीच आठवण काढली नाही किंवा त्याच्या आठवणीने ती निराश होऊन बसलेली कधीच दिसली नाही. कारण तिला माहीत होतं की असं करणं म्हणजे मनानं जोडलेल्या मनाच्या नात्याला ते शोभा देणारं नव्हतं. कारण मनाचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षा खूप मोठं व भक्कम असतं. घर कसेही असो, पण त्या घरात एखादा वृद्ध राहत असला तर त्या घराला एखाद्या हिमालयासारखा आधार असतो. वादळ वारे स्वतः अंगावर झेलून तो हिमालय दुसऱ्यांना नेहमीच सुरक्षित ठेवत असतो. आम्ही सुद्धा आमच्या आईच्या आधाराने सर्वजण अगदी हिमालयासारखे सुरक्षित होतो. बघता बघता अजून पाच वर्षे निघून गेली. मात्र या दिवसामध्ये माझ्या आईची तब्येत खालावू लागली. ती सारखी आजारी पडू लागली. वार्धक्यातले ते आजार असल्यामुळे औषध उपचारांना देखील तब्येतीत फारसा फरक पडत नसायचा. तिच्या आजारपणामुळे मला, सरलाला आणि मुलाला देखील तिची खूप काळजी वाटत होती. तरी पण आमची ही अवस्था पाहून आई आम्हाला नेहमीच आधार देत असायची. एक दिवस तिची तब्येत खूपच बिघडली म्हणून मी डॉक्टरांना आणण्यासाठी निघालो असता अचानक आईने माझा हात धरला आणि म्हणाली, नको जाऊ लेकरा कुठल्या डागदराकडं, आता माझी जायची वेळ झाली, तू कुठंच जाऊ नकस, फक्त माझ्याजवळच बस, मला तुझ्याकडे बघत बघतच मरायचं आहे. आई, तू हे काय असं अशुभ बोलतेस? मी तिच्या ओठावर हात ठेवत म्हणालो. तेव्हा त्याच माझ्या हाताची पप्पी घेत आई मला म्हणाली, ह्या हातानं लय केलं माझ्यासाठी, लय उपकार आहेत माझ्यावर तुझे. माझ्या अडचणीच्या वेळेला तूच मला सांभाळलंस. मी तुला जन्म दिला नाही, माझं आणि तुझं रक्ताचं नाते बी नाही, तरी बी तू मला सख्या मुलासारखी माया लावलीच.
माझी लई सेवा चाकरी करून एक वेगळंच नातं तू तयार केलंच. खरं सांगू मुला, श्वास घेण्यासाठी थोडा वेळ थांबून आई पुढे म्हणाली, आपल्या ह्या नात्याला तोडच नाही. ह्या नात्याला जगात कुठलीच उपमा बी नाही. आणि म्हणूनच अशा ह्या मनाच्या नात्याच्या लाख मोलाची आठवण घेऊन मी आज चालली आहे बाळा. ते वचन देऊन की पुढच्या जन्मात तुझी मीच आई होईन. देव तुम्हाला नेहमी खुश ठेव. आणि बोलता बोलता माझी आई आम्हाला सोडून देवाघरी निघून गेली. मी पुन्हा एकदा पोरका झालो. थोड्या वेळाने फुलांनी सजवलेली माझ्या आईची तिरडी खांद्यावर घेऊन आम्ही सर्वजण स्टेशनवरूनच स्मशानाकडे चाललो होतो आणि त्याच वेळेस एक ट्रेन प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली. इतर प्रवाशांसोबत एक चाळीस ते पंचेचाळीस वयाचा प्रवासी पण खाली उतरला. त्याचा वेगळा रुबाब आणि व्यक्तिमत्व पाहून अर्थीबरोबर जाणाऱ्या लोकांची नजरे त्याच्याकडे गेली. समोर एक प्रेतयात्रा चाललेली आहे असे दिसताच त्या रुबाबदार प्रवाशाने अर्थीला आदराने नमस्कार केला आणि तो गावच्या दिशेने चालू लागला. चालता चालता सहज माझीही नजर त्या प्रवाशाकडे गेली. बहुतेक तो चंदनपुरात नवा आला असावा. काही धार्मिक विधी झाल्यानंतर माझ्या आईच्या चितेला मी अग्नी देणार होतो. तेवढ्यात दुरून कोणीतरी आई आई म्हणत ओरडतच स्मशानभूमीकडे येत असलेलं मला दिसलं. जवळ आल्यावर समजलं की तोच प्रवासी आहे जो आत्ताच आगगाडीतून उतरला होता. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. चितेजवळ येऊन तो धाडकन खाली बसला आणि रडत रडतच म्हणू लागला, बघ आई, मी तुझा मुलगा दीपक तुझ्या समोर उभा आहे. तुला परदेशात घेऊन जायला आलोय. मी तुला बोललो होतो की मी खूप मोठा झाल्यावर तुला घ्यायला येईन म्हणून. बघ, मी खूप मोठा माणूस झालो आहे. माझ्याजवळ खूप संपत्ती आहे. मी तुला सुखासमाधानाने ठेवील. डोळे उघड आई, तुला माझी शपथ आहे. आई, डोळे उघड. आणि तो ढसढसा रडू लागला. मी समजलं की हाच त्या बिचाऱ्या भाग्यहीन बाईचा मुलगा आहे जो खूप वर्षाने माघारी परतला आहे. जवळ जाऊन मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोललो, भाऊ, ही तुझी आई होती हे आम्हाला आत्ता समजलं आहे. परंतु कोणी आपल्या आईला एवढी वर्ष बेवारस सोडू शकतो का? माणसासाठी फक्त पैसा सर्वस्वी ठरतो का? नाती गोती पण काही बघितली जातातच ना. आणि तू हे सगळे विसरून फक्त पैशाच्या मागे धावत होतास. पण आता तुला खूप वेळ झाली भाऊ. तुझ्या आईला तुझी संपत्ती, पैसा अडका काही नको होता.
तिला फक्त तू हवा होतास. जर तुझ्या पैशात एवढीच ताकद असेल तर उठव तुझ्या आईला, घे विकत तुझ्या आईचा आत्मा. अरे असला पैसा काय कामाचा? किती वाट बघायला लावलीस तू? अजून किती वेळ तिने तुझी वाट पाहायची होती? आणि बोलता बोलता माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला पुढे काही बोलताच येईना. तरीही मी पुढे म्हणालो, भाऊ, आपल्या मुलाच्या विरहात तुझी आई अक्षरशः वेडी झाली होती. दहा वर्ष ती त्या स्टेशनवरच राहून तू आज येशील, उद्या येशील म्हणून तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली होती रे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक ट्रेनकडे ती आशेने बघत होती की तू येणार आणि त्याच ट्रेनमध्ये बसवून आपल्या आईला घेऊन आपल्या दुनियेत जाणार. पण भाऊ, ती तुझ्या दुनियेत न जाता आता वेगळ्याच दुनियेत निघून गेली आहे. आम्हा सगळ्यांना सोडून निघून गेले आहे. माझी आई, माझी नाही, तुझी आई. आणि मला पुढे काही बोलताच येईना. आणि मी आई म्हणत आक्सोबोक्षी रडू लागलो. थोड्या वेळातच दीपकच्याच हाताने चितेला अग्नी देऊन दुःखी अंतकरणाने मी माझ्या आईला शेवटचा निरोप दिला. खरंच आईची माया आभाळाएवढी असते हे मला तिच्या सहवासात राहिल्यावरच कळलं होतं. श्रोते हो, कशी वाटली कथा? आवडली ना? आवडली असेल तर कथेला शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि अशाच खुमासदार कथांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.